अवघ्या एकोणीस वर्षांचं पोरग एका दिवसामध्ये पंच्याहत्तर लाख रुपये घालवतं आणि त्याच रात्री गळफास घेऊन स्वतःला संपवतं. घरामध्ये याची अजिबात कल्पना नाहीये कुणाला. दुसऱ्या दिवशी जेव्हा दारामध्ये माणसं उभं राहतात पैसे मागायला, तेव्हा घरातल्यांना समजतं की आपल्या मुलाने काय प्रताप केलाय तो. एका बाजूला हातातोंडाला आलेलं पोरग गेलं याचं दुःख, तर दुसऱ्या बाजूला त्या लोकांचं पैसे कसं द्यायचं याचं टेन्शन. काय करायचं त्या बापाने? आहे का याचं उत्तर कोणाकडे? अहो, शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवा की, परंतु दुसऱ्यांची घरे जाळू नका ना. आता खरं तर या स्टेटमेंटचा सगळ्यात जास्त राग कुणाला येईल माझा माहितीये का? जे कोणी सतरा अठरा एकोणीस वर्षांची मुलं असतील, जे कोणी ब्रोकर्स लोक असतील, जे शेअर मार्केटचे क्लासेस घेणारे लोक असतील. आम्हाला एका बाजूला एकोणीसाव्या वर्षी एखादा मुलगा करोडपती झालेला दाखवला जातो, त्याने मर्सिडीज घेतली, त्याने बीएमडब्ल्यू घेतली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक करोडपती होत असताना लाखो लोक भीकपती होत असतात, हजारो घरे रस्त्यावरती येत असतात. यामधूनच कर्जबाजारी होऊन अनेक तरुण मुलं आज आपली आत्महत्या करत आहेत. नाही, शेअर मार्केट काय वाईट नाहीये, मी मागे पण एकदा बोललो होतो, चांगला आहे ना शेअर मार्केट, परंतु त्याचा पूर्ण अभ्यास तरी करा. अशीच आयुष्यातील वीस पंचवीस वर्ष अशीही गेली आहेत, अजून सहा महिने गेली तर काय फरक नाही पडणार ना. तुमचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहितीये? तुम्हाला सगळ्यांना श्रीमंत व्हायचंय, तुम्हाला सगळ्यांना यशस्वी व्हायचंय, परंतु ते यशस्वी होण्यासाठी जे संघर्ष करावा लागतो, जे कष्ट घ्यावे लागतात, ते कष्ट तुम्हाला घ्यायचे नाहीयेत. तुम्हाला असं वाटतं की एका रात्री मी झोपावं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर मी कोट्यधीश व्हावं. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचेच असतील ना, तर खुशाल गुंतवा, परंतु ते स्वतःच्या खिशातले गुंतवा, दुसऱ्यांकडून घेऊन गुंतवू नका. आणि जर गुंतवलेच आणि त्याच्यामध्ये जर लॉस झाला ना, तर ते दुसऱ्यांचे पैसे फेडायची दान.